जम्मू-काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटक आणि स्थानिकांवरती अंदाधुंद गोळीबार केला आहे. या गोळीबारामध्ये सत्तावीस व्यक्तींचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहे. यामध्ये काही पर्यटक महाराष्ट्राचे देखील आहेत. पर्यटकांसह स्थानिकांचा देखील समावेश आहे. तर जखमींमधील काही पर्यटक महाराष्ट्राचे असून पर्यटकांवरती हल्ला झाल्याने आता सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्यक्षदर्शींनी संपूर्ण घटनाक्रम सांगितलाय. दहशतवादी पोलिसांच्या गणवेशामध्ये आले होते. त्यांनी पर्यटकांना त्यांची नावे विचारली. हिंदू नावे ऐकताच त्यांनी अंदाधुंद गोळीबार करण्यास सुरुवात केली. बेसरान खोऱ्यामध्ये घोडेस्वारी करणाऱ्या पर्यटकांच्या एका समूहाला त्यांनी आधी लक्ष्य केलं. या हल्ल्याची जबाबदारी टीआरएफने घेतली असून या संघटनेच्या दहशतवाद्यांनी याआधी देखील अन्य राज्यातील लोकांवरती अशाच प्रकारचे हल्ले केले होते. दहशतवाद्यांचा शोध आता सुरक्षा दलाकडून घेतला जात असून हेलिकॉप्टरच्या मदतीने दहशतवाद्यांचा शोध सुरू आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार दहशतवाद्यांच्या गटाने भटकंती करताना प्रवाशांवरती अंदाधुंद गोळीबार केलाय. गोळीबार करण्याआधी दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांची नावे विचारली. पर्यटकांची हिंदू नावे ऐकताच दहशतवाद्यांनी त्यांच्यावरती गोळ्या झाडल्या आहे. पर्यटकांना लक्ष्य करणारे काही दहशतवादी पोलीस गणवेशामध्ये होते, त्यामुळे स्थानिकांना आणि पर्यटकांनाही त्याबद्दल कोणतीच शंका आली नाही. आठ ते दहा दहशतवादी पोलिसांचा गणवेश परिधान करून आले होते. हल्ल्यानंतर आयजी, डीआयजी यांच्यासह बडे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहे. जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकीआधी देखील बिगर काश्मीरांना लक्ष्य करण्यात आलं होतं. आता आता पुन्हा एकदा काश्मीरमध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाल्याने सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आला आहे. दरम्यान पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र निषेध केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हणाले आहे की जम्मू आणि काश्मीरमधल्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतोय. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलंय त्यांच्याबद्दल माझ्या संवेदना आहेत. जखमी लोक लवकरात लवकर बरे व्हावे अशी मी प्रार्थना करतोय. तर पीडितांना शक्य तितकी सर्व मदत पुरवली जाईल. या घृणास्पद कृत्यामागील लोकांना सोडणार नसल्याचं आणि त्यांचा नापाक अजेंडा कधीही यशस्वी होणार नाही अशी प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्यक्त केली आहे. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवरती झालेल्या या दहशतवादी हल्ल्यानंतर आता केंद्र सरकारने पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. या हल्ल्यानंतर सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी फोनवरून संवाद साधला आणि या प्रकरणात ठोस आणि कठोर कारवाई करण्यास सांगितलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गृहमंत्री अमित शहा यांना घटनास्थळी भेट देण्यास सांगितले आहे. तर पहलगाम हल्ल्यानंतर आता गृहमंत्री अमित शहा यांनी आपत्कालीन बैठक बोलावली आहे, ज्यामध्ये आयबी प्रमुख आणि गृहसचिव हे उपस्थित होते आणि या बैठकीनंतर गृहमंत्री श्रीनगरला रवाना झाले आहे.